अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा आणि बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 45 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, नेहमी अशाच व्यक्तीला पसंत करा जो तुमच्यामध्ये परिवर्तन घडवून आणेल, नाहीतर प्रभावित तर मदारी पण करतात. स्वामी महाराज म्हणतात की अशा लोकांना आपलं समजून काय फायदा ज्यांना तुमची कदरच नाही. कोण म्हणतं की त्रास फक्त औषधांनीच कमी होते. जर कोणी आपलेपणाने आपल्याला विचारलं, आपली विचारपूस केली तर आपला त्रास दूर पळून जातो. कधीकधी औषधपेक्षाही प्रेमाने बोललेले दोन शब्दसुद्धा औषधीचे काम करतात. जे लोक तुमच्याबरोबर राहून तुम्हाला सावरू शकत नाही ते तुमच्या विरुद्ध जाऊन तुमचं काही बिघडू शकत नाही. नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका, कारण नाते तर आपल्याला खूप मिळतील पण चांगले लोक आयुष्यात परत वापस येत नाहीत. भाग्य बदलतं जर तुमचे हेतू मजबूत असतील, नाहीतर आयुष्य संपून जातं नशिबाला दोष देता देता. तुम्ही यशस्वी आणि एका उंचीवर असल्याची कधीही घमेंड करू नका, कारण ढगांना पाणी पण जमिनीवरूनच घ्यावं लागतं. एका वेळेनंतर प्रत्येक माणूस हा परका होतो. आयुष्यभर प्रत्येकाला आपलं समजणे हा भ्रम आहे. सहमत असाल या वाक्याशी तर व्हिडिओला एक लाईक करून अवश्य शेअर करा. स्वामी महाराज म्हणतात, काही चुकांना माफ करणं तुमची सगळ्यात मोठी चूक असते. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश तीच लोकं राहतात ज्यांनी एकटं राहण्याची कला शिकलेली आहे. काही नाती अशी असतात ते तुटतात पण कधीच संपत नाहीत. आपल्या आयुष्यामध्ये आलेले वाईट लोकच आपल्याला चांगला धडा शिकवून जातात. तुमच्या सफलतेच्या मागे सगळ्यात मोठा हात दुसरा कोणाचा नाही तर तुमच्या वाईट वेळेचा असतो, कारण वाईट वेळच आपल्याला शिकवते की पुढचं आयुष्य आपण कसं जगावं. काही लोक आपल्याला जीवनामध्ये असे मिळतात की ते तुमच्याबरोबर असल्यासारखे दाखवतात आणि आतून तुमच्याविरुद्ध असतात. आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत, पण गप्प यासाठी आहे की जे आयुष्याने तुम्हाला दिलं आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नसते.
म्हणून कधीही आयुष्याला दोष न देता आपले चांगले कर्म करत राहा आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा. परमेश्वर योग्य वेळी आपल्याला एवढं देणार की काहीच मागायला शिल्लक राहणार नाही. तुम्ही फक्त हसा आणि म्हणा की मी ठीक आहे, कारण खरं तर हेच आहे की इथे कोणालाही कोणाची कदर नाही. माणूस पण कमालीचा आहे. पिक्चरमध्ये लोकांचे दुःख पाहून माणसाला रडू येते, पाहून माणूस तो रडतो आणि खऱ्या आयुष्यात लोकांच्या दुःखाला नाटक समजतो. मैत्री पण गरजेची आहे, नाते पण गरजेचं आहे, पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हे शिकवते की एकटं राहण्याची कला येणं पण हे गरजेचं आहे. प्रत्येक कठीण परिस्थिती, आपल्यावर आलेले संकट, आपल्यावर आलेल्या अडचणी ह्या आपल्याला अधिक मजबूत बनवत असतात. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. आपले स्वप्न साकार करण्याची क्षमता फक्त आपल्याच हातात आहे. आज नवीन सुरुवात करा. यशस्वी व्हायचं असेल तर सर्वात पहिले आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. अडचणींना सामोरे जाताना नेहमी पॉझिटिव्ह राहा, कारण त्यातच तुमचे यश लपलेलं असतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 40 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. काही वेळा आपल्याला आयुष्यामध्ये त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं आहे हे कळण्यासाठी. नियती जेव्हा तुमच्या हातून काहीतरी हिसकावून घेते तेव्हा त्यापेक्षाही चांगलं मौल्यवान देण्याकरता तुमचा हात रिकामा करत असते. म्हणून कधीही आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवा. स्वामी महाराज म्हणतात की कष्ट आणि प्रयत्नाशिवाय जीवनामध्ये यश कधीच मिळत नाही. नम्रता आणि सद्गुणांनी जीवन अधिक सुंदर होत असते. जीवनातील प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येत असतो. उगवणारा सूर्य आपल्याला एक नवीन संधी देत असते, त्याचा लाभ घ्या. सत्याच्या मार्गावर चालणारे नेहमीच विजय मिळवतात. जीवन म्हणजे एक प्रवास आहे, नेहमी शिकत राहा. ज्ञान हेच खरी संपत्तीचा खजिना आहे. म्हणून सदैव जीवनामध्ये काही ना काही शिकत राहा. आयुष्यामध्ये आपल्याला सगळंच मिळत गेलं असतं तर कमवायची किंमत आणि गमवायची भीती आपल्याला कळलीच नसते. जो फरक औषधाने पडत नाही तोच फरक 10 मिनटं ज्यांच्याशी बोलल्याने पडतो तीच खरी आपली माणसं असतात. चुकीचा माणूस आपल्यासोबत कितीही गोड बोललं तरीही तो एक दिवस आपल्यासाठी आजार बनू शकतो, पण चांगला माणूस कितीही परखड बोलत असला तरीही एक दिवस तो आपल्यासाठी औषध बनू शकतो. म्हणून कधीही गोड बोलणाऱ्या माणसांपासून सावध राहा.
बुद्धिमान माणूस आणि मूर्ख यांच्यात थोडा फरकच असतो. बुद्धिमान काम होण्यापूर्वी कधीच बोलत नाही, ते विचार करतात. याउलट मूर्ख काम होण्याआधीच बोलतात, ते विचार करत नाहीत. स्वामी महाराज आपल्याला सदैव हे एकच वाक्य सांगत असतात की सुखासाठी कोणाकडेही हात जोडू नका, वेळ वाया जाईल, ही दुनिया मतलबी आहे. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, सुख आपोआपच येईल. प्रेम करणारी माणसं या जगात खूप भेटतात, पण समजून घेणारं आणि समजून सांगणारी व्यक्ती भेटायला भाग्य लागतं. झाडाने किती फुलं गमावली आहेत यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही, ते नेहमी नवीन फुले तयार करण्यामध्ये व्यस्त असते. तसेच आयुष्यात तुमच्या काय घडलं आहे, काय तुम्ही गमावलं आहे, किती दुःख आहे, तुमच्या आयुष्यामध्ये काय घडून गेलं आहे, हे दुःख विसरून नवीन काय आपण मिळवू शकतो, नवीन काय शिकू शकतो, हे दुःख सगळं विसरून नवीन काय मिळवू शकतो, यातच जीवनाचा अर्थ असतो. नियती तुम्हाला कधीकधी खूप संकट देत असते, दुःख देत असते, कारण तिला तुम्हाला दाखवून द्यायचं असतं की बघ, तुझ्या संकटामध्ये तुझ्या हक्काचं कोण आहे आणि तुझे परके कोण आहेत. हेच नियती आपल्याला दाखवून देत असते आणि याच्यातूनच आपल्याला शिकून पुढं जायचं असतं आणि परत अशा चुका होणार नाहीत याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची असते. जीवन चढ उतारांनी भरलेलं आहे. जेव्हा तू काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असशील तर कधीकधी अपयश देखील येईल, पण तू सातत्याने प्रयत्न करत राहशील तर तुझा विजय हा नक्कीच आहे. आणि कधीही मनामध्ये चांगले विचार ठेवले, मोठे स्वप्न बघितलं तर आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण मेहनत घेतली, इमानदारीनं काम केलं तर आपले स्वप्न नक्कीच पूर्ण होतात. म्हणून कधीही आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, नक्कीच टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व स्वप्न पूर्ण होतील. स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.